आमदार सुरेश धसांमुळे सरसकट पीक विमा वाटप, विधानसभेत धसांचा तांडव, पीक विमा वाटपाचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. पहा सुरेश धस नेमकं काय म्हणाले.
एक रुपयात पीक विमा, ढोल बजाव ढोल.
सत्ताधारी भाजप आमदार सुरेश धस यांनी आपल्याच सत्तेतील मंत्र्यांवर गंभीर आरोप केलेत. पीक विम्याच्या नावाखाली राज्यात शेकडो कोटींचा घोटाळा झाला. बोगस लाभार्थ्यांनी दुसऱ्या तालुक्यात अर्ज करत पैसे लाटण्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. त्यांनी नाव घेतलं नसलं तरी त्यांचा रोख माजी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर असल्याचं पाहायला मिळालं. भाजप आमदार सुरेश धसांनी महाराष्ट्र बोगस पीक विम्याच्या परळी पॅटर्ननुसार अडीचशे कोटींचा आरोप केला आहे. नाव न घेता त्यांनी माजी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधत धसांनी भाजपलाच चिमटे काढलेत. गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्र सरकारनं एक रुपयात पीक विमा योजना सुरू केली होती. यानुसार शेतकऱ्यांना फक्त एक रुपया भरून पीक संरक्षणाची तरतूद आहे, तर उर्वरित पैसे सरकार स्वतःच्या तिजोरीतून भरणार होतं. सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानुसार बीड जिल्ह्यात पीक विमा घोटाळ्यात परळी पॅटर्न राबवला गेला. जमीन मालकांऐवजी दुसऱ्याच लोकांनी पीक विमा मिळवला, तर इतर तालुक्यातील विमा परळीतल्याच काही बोगस शेतकऱ्यांनी उचलल्याचा आरोपही त्यांनी केला. एकट्या बीड जिल्ह्यात साडेसात हजार हेक्टरवर पीक विमा घोटाळा झालाय. फक्त सोनपेठ तालुक्यातच तीन हजार एकशे नव्वद हेक्टर इतका बोगस पीक विमा घोटाळा झालाय, असा आरोप सुरेश धस यांनी केला. त्या बोगस पीक विमा धारकांमुळे पात्र शेतकरी पीक विमा अग्रिमपासून वंचित असून पात्र शेतकऱ्यांना येत्या चार दिवसात पीक विमा द्यावा, अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुरेश धस यांनी केलेली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय, खाली कमेंट्स करा. धन्यवाद.